होय हो काका. काका एवढे गज का लावलेत?
अहो इथे वाघ येतो ना आमच्या इकडे.
हा, वाघ येतो म्हणून एवढे गज लावित का? थोडेफार कमी लावायचे ना.
अहो कमी लावून काय करता, येते ना चार पाच दिवस सारखा येतो आमच्या इकडे.
होय. आणि प-
ते पात्रा किती मोठा लावलाय, तुम्हाला आतलं काय दिसन का?
हा ना, लय पार डोक्याच्या वर लागला हो त्यो.
ते मिस्त्रीला सांगा ते कापून टाका म्हणा.
अ मिस्टरी, त्या अ, अर्धा पात्र आहे ना कापून टाका, म्हणजे मला पलीकडचं दिसलं पाहिजे असं ठेवा.
अं.
गोळ्या करा ना तुम्ही जा, तुम्हाला काय माहित नाही अजून, कळत नाही यातलं काही. मलाच कळलं, तुम्हाला काय करणार त्यातलं काही.
अ, अ, सांगतो ना मग आम्ही तेच सांगतो ना.
नाही नाही, काय केलंय बरोबर केलेलं आहे, तुम्हाला काय करणार त्यातलं.
काका लागले आपल्याला खावळायला.
हा ना.
गेल तो कुटाणा कराय पण नाही झाला.
अजय, तू म्हणे ते मग गुडघे दुखात, गुडघ्याला औषध बिवषध आण. मग तुला घरात बसायला काय होतंय ग? गावभर बोंबलत फिरायला तुला गुडघे नाही दुखत का? बरं गावभर बोंबलत हिंडती तर हिंडती, याच्या त्याच्या घरी जाती, लावा लाव्या करीती, भांडणं करीती, भांडणं लावून देते घरामध्ये. हा ते लोक मला भांडायला येतात ना तो आजीला दाप म्हणून.
कोणची लोक म्हणली?
हाय ते असते आता रो-
मला नाव सांग त्यांची, कोणची लोक म्हणली, कोणची भांडायला जाते, गुडघे दुखत घरीच ग थापले, कोणाच्या घरी जात नाही काय नाही, मग उशी काय जाऊ नाही का कोणच्या घरी मी बसायला? गुडघे दुखत आहेत म्हणून घरी आहे, मळ्यात जात नाही, तळ्यात जात नाही. तुला कोण्या चाडी सांगितली? मला त्यांचं नाव सांग.
आग
एका फोडू फोडू काढी ते चांगली काठीनी.
आता कोणा कोणाचे नाव सांगू?
सगळ्यांची सांग, तुला कोण्या सांगितलं तेवढ्यांची नाव मला सांग. काठीने नाही सोडत तर मी बी यमनी नावाची नाही सांगणार बाजराव.
नाही मग मी बी आता यादी करीतो लोकांची आणि मग तुला वाचून नाव सांगत.
कर कर कर, हा सांग मला, चल कर या दिन सांग नाव मला, चल.
हा
आजे तुला जर नाव सांगितले तू परत जाशील त्याच्या भांडायला.
भांडा त्यांच्याकडे नाही जायची, तुम्हाला फोडून काढीन.
हा आता
आम्हाला
तुम्हाला कोण्या नाव सांगितलं त्यांचं मला सांगा.
हा म्हणजे तू आ-
मग मग तू घरातच बस ना, का जाती लोकांच्या दारात?
मा- मी फिरणार घरात बस म्हणजे कशी काय? पाय दुखत आहेत म्हणून काय घरातच बरायची काय म्हातारीनी?
हा तू फिर पण.
तुमचं पाय चांगलं म्हणून तुम्ही सारे गुन्हे हिंडत आहे आणि म्हातारी घरात बस काय?
आ-
हे तुम्हाला कोणत्या शाळेत घातलं होतं?
अगं आजे तू फिरायला फिर पण लोकांच्या घरी भांडण लावू नको ना.
भांडणं लावित नाही, हे खोटं आहे सगळं, खरं नाहीये. झाली चाळीस शंभर रुपयाची, खोटं असलं ना शंभर रुपये तुला बक्षीस आणि खरं असलं मी तू द्यायचं मला.
हा म-
गोळू दादा,
हा मला माहितीये तुले पैशावाली.
कोण मी पान भिकारी आहे, मी पैशावाली नाही. मी काय कोण कमाई राहिले आता? लेक मला पैसे देत नाहीत. तुम्ही बडवीच्या काम करता, तुमच्या बायकांना देताय, मला देता का पैसे?
मग आता काय हानती काय आम्हाला काठी काढून?
हानती नाही मग तुम्ही काय म्हणता पैशावाली नाही?
गोळू दादा एक काम करा, आजीला घरातच कोंडून ठेवा, कोंडून ठेवा घरात.
बोलायचं नाही काय कोणला?
तसंच करावं लागेल.
हा तुला
तुमची ताकद झाली बाहेर मला कोंडायला.
उचला गोळू दादा, उचला आजीला.
हा उचला उचला उचला, फक्त उचलून दाखवा.
नको काठी काढीन मारायला आपल्याला.
शंभर रुपये बक्षीस, फक्त कोंडून दाखवायचं घरात.
काठी कुठे आजीची? मी उचलितो.
मग आपली काठी कुठे राहू दे इकडं.
ए, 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 का-
तुम्हाला काय वाटलं म्हातारी काय हे काय?
हायला करण्या, आजीकडे गेलो होतो तिचं डोकं खायला, पण तिने काठी काढून हुसकून दिलं आपल्याला.
हा. बरं झालं दोन काट्या बसल्या असत्या नाही तर आपल्याला.
हा ना.
गुरुदादा.
पण करण्या, आज गाव लय शांत शांत दिसते रे.
हा ना, लय शांत दिसतोय.
शांत शांत गाव मला बघवत नाही रे.
हाय ना ते खरे.
असं गावामध्ये काहीतरी धिंगाणा झाला पाहिजे, असं भडका उडाला पाहिजे.
दिघा ना. काय बोलता?
हा.
मी काय म्हणतोय, आता आले डोक्याहून अख्खे तापल्यात माणसं, अजून देऊ काय टाकून मग होईन दांडक्या.
आयडिया भारी बर का.
मग चला ना मग.
चल मग देव मस्त धिंगाणा करू.
आ, चला.
अश्वनी.
काय गोळ्या?
आम्ही आलो.
मी पाहिलं.
हे घ्या तुमचं मामाचं पत्र.
ए करण्या, मामाचं पत्र नाही,
मामाचं पत्र,
मग प्रेमाचं पत्र.
प्रेमाचं पत्र. हं,
तुम तुमच्यावर एक व्यक्ती प्रेम करतोय त्याचं ते पत्र.
प्रेमाचं पत्र
हं.
म्हणजे माझ्या नवऱ्याचं.
ना- नवऱ्याचं नाही हो,
अरे वा. मग
नवऱ्याचं नाही, तुमचा प्रेम म्हणजे बॉयफ्रेंड नी दिलेलं पत्र.
म
तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीने त्याचं नाव सांगा की डायरेक्ट.
अहो, अरे हा, ते दुसऱ्याने दिलंय.
एवढं कुठं कोण्या टाकता राव तुम्ही?
तो तुषारने दिलं.
हा
हा
माझ्यावर प्रेम करणारी व्यक्ती तुषार आहे.
हा.
हा
त्याचं माझ्यावर प्रेम करण्याचा काय संबंध?
हे बघा आयुष्यवहिनी, ते संबंध कसा काय असेल ते आम्हाला नाही माहित, ते तुम्ही जोडायचं जाऊन, म्हणजे तुम्ही बघा काय असेल ते.
हा.
आता हे बघा, लग्न झालेल्या विवाहित बाईला पत्र देणं म्हणजे हे एकदम चुकीची गोष्ट आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
मला जर असं कोणी भेटलं असतं ना, मी ला अरे लय तुडवलं असतं त्याला जागेवर, लय हाणला असता.
हा.
नाही, आता जागेवर मला बी बघावं लागल हे नेमका प्रकार काय आहे.
बघा ना मग पटकन.
तुषारने दिलं ना?
हा.
चालेल,
पण पत्र कुणाला? तुम्हाला दिलंय?
मलाच दिलंय ना का दुसरा कुणाला दिलं आणि मला चिटकावलं?
नाही नाही, तुम्हाला दिलंय.
नाही, अहो, तुम्हाला दिलंय.
बरं आयुष्यवहिनी, वाचू का एकदा?
हा, कशाला वाचतो तू? मला दिलंय ना, मग मी वाचन आणि मी माझं बघन.
मग तुमचं हाय वय.
म्हणजे करण्या.
कशाला रट्ट खायचे काम करतो? मी माझं बघते ना.
ओ, आम्ही कुठं पत्र पत्र दिले? ज्याने दिले त्याला, मग ज्याने दिले त्याला टॉकी.
मग काय म्हणतो तुमचं आहे रे?
हा
मग त्याला बघते ना आता जाऊन. दिलंच कस काय त्यांनी?
अं, आता काय करणार मग?
आता ना कळेल तुम्हाला काय केलं मी ते.
हा हा का?
हा, येऊन बघा तुषारकडे.
बरं बरं.
बघा सावकाश करण्या.
तू बिवला दुसऱ्या तू बिवला लय मजा रे.
चला आपला.
अगं प्राजू, आम्ही खरंच सांगतोय, खोटं नाही बोलत.
काय?
अगं आता तू पाठीमाग महाबळेश्वरला फिरायला गेली होती तुझ्या घरच्यांना न सांगता, ते तुझ्या घरच्यांना कसं काय कळलं?
हम्म हम्म कोणी सांगितलं?
पिंटू शेट,
हे, तुझं ठरलेलं एक लग्न मोडलं, कुणामुळे मोडलं?
कुणामुळं?
पिंटू शेट.
गावामध्ये तुझी बदनामी होती एवढ्या लोकांमध्ये, कुणामुळे होती?
कोणामुळं?
पिंटू शेट.
बरं आता ते तुषारचं आणि तुझं झंगाट चालू आहे, तुमच्या दोघांचं लपडं चालू आहे. हे गावामध्ये कोण बोबाटा उठवतंय?
कोण?
पिंटू शेटने.
हा पिंटू शेट आहे ना, माझ्या आयुष्याला लागलेला कलंकच आहे.
अगं मग मिटवला तो कलंक.
ह्याच्याकडे बघतेच मी. पण तो असं का करतोय माझ्या संग?
आता आम्हाला काय माहित त्याला कोण असेल बहुतेक.
तू गाडीवर पडली होती, आपा कोणी उचलवली?
कोणी?
पिंटू शेटने.
हा बॉयफ्रेंडच्या गाडून पडलेली.
अरे पण मला बॉयफ्रेंड नाहीच आहे ना.
हा, मग ते पिंटू शेट आपण उठवते, तू सांग ना समजून त्याला.
मी त्याला जाऊन ठोकतेच आता.
हा ठोक.
कसे?
एकदम भारी. चल. अरे तुषार, ते पिंटू शेट आहे ना नुसता तुझा उपयोग करून घेते.
हा.
नाही, मला असं कधीच नाही वाटलं.
अरे म्हणून तर तू मागे आहे ना. आता बघ त्यांच्या एखाद्या कार्यक्रमात तुला कधी पुढे येऊ देतात का?
नाही, ती लय काम असतात ना मागली ह्या आणि ते आणि त्याच्यामुळे काही चान्सेस नाही.
नाही. अरे ते मुद्दाम बाकीचे काम लावित, नाही तर तुला ठेवलाय त्यांनी सतनजा उचलायला, बस याच्या पुढे काहीच नाही.
हा.
आयला.
आता तुला अजून एक गोष्ट सांगतो.
काय?
अरे ती प्राजू तुला लग्नासाठी हा म्हणणार होती, आम्हाला सांगितलं ना तिने की तू हा तुषार मला आवडतो, मी लग्न करणार आहे त्याच्यासोबत.
म्हणले लय प्रेम. हा.
हा.
ते लग्न दोघांचं मोडलं कोणी?
कोणी?
पिंटू शेटनी मोडलं.
पिंटू शेटनी?
हा.
का बोललं?
का?
कारण माहिती तुला?
नाही.
बोलला सांगा हो.
अरे ते त्यांचं प- कोण मेवना ना, त्याच्यासोबत लग्न करायचं होतं प्राजूचं म्हणून.
म्यावना म्यावना. हा.
आयला, अशी शाळा केली काय पिंटू शेटनी?
हा
पैशाची लालच दाखवली, पैशाची.
हा अरे सगळ्यात जास्त आहे ना पिंटू शेट आणि सरपंच या दोघांना आहे ना देखवत नाही तुझं गावात चांगलं झालेलं.
हा.
सरपंचाने काय केलं?
आता तू पहिला कार्यकर्ता कुणाचा होता?
सरपंचाचा होतो.
मग सरपंचाने तुला त्यांच्या पक्षात हाकलून दिला आणि मग तू कुणाच्या पक्षात गेला?
हा. पिंटू शेटच्या.
आणि मग पिंटू शेट काय करणार माहिती का? तुला पण तसंच हाकलून देणार आहे.
हा.
हा.
आणि ते सरपंच आहे ना कायम आम्हाला तुझ्या नावची सुपारी देत असते
आयला.
हा.
काय?
की त्या दुसऱ्याला जाऊन दमदाटी करा. आजच सकाळी आम्हाला काय म्हणलं माहिती का, तुम्हाला चहा पाव देतो, त्या दुसऱ्याची जाऊन जिरवा.
हा.
आलंय दोन राजकारणी माणसं आहे ना, त्यांना दुसरं कोण भेटलं नाही का? मीच कसा भेटलो त्यांना?
अरे मग त्यांना तूच भेटतो, कारण तुझंच वाटोळं करू शकते ना ते.
हा.
नाही, यांच्याकडे बघितलंच पाय तुम्ही. आता थांबा इथं, बघतच राहा तुम्ही काय होते.
बघ बघ चांगलं बघ.
बघ.
हा.
आणि आम्ही सांगितलं म्हणून सांगू नको हा?
हा.
नाही नाही.
हा जा.
अजून एक चला आता.
टिपून ठेवलेली ते सगळी कामं झाल्यात, दोन चार राहिला तेवढे फक्त उरकून टाकायला.
पिंटू शेट बसू का?
बसा की, तुम्हाला काय नाही म्हणलं का तेव्हा बसायला मी?
हा.
हा, नाही तुम्ही नाही म्हणणार नाही, पण काय सांगता कधी जर नाही म्हणले तर, कारण सरपंचाचे कार्यकर्ते ना आम्ही.
हम्म. नाही, सरपंचाचे जरी असले तरी आपण एका गावातले. बोला.
हाय पिंटू शेट्टी एका गावातले, पण कसं आहे माहिती का, ह्या गोष्टी आमच्या बुद्धीला पटत नाही हो.
पण अशा काय गोष्टी आहेत ज्या तुमच्या बुद्धीला पटत नाही ते तर सांगा मला.
म्हणून कसं आहे माहिती तुम्हाला सांगतो, पण सरपंचाला काय सांगू नका गाड्या.
हम्म.
आता मग आम्ही त्यांचे कार्यकर्ते, पण आता ह्या गोष्टी नाही रे हे व्हायला पाहिजे असं म्हणजे.
अरे असं कोड्यात बोलू नका राव, काय तरी स्पष्ट बोला ना, मला कळेल असं.
अहो, सरपंचाची एक आतली गोष्ट सांगतो तुम्हाला आम्ही.
अहो हा.
सरपंचाच्या आतली गोष्ट आहे का?
हा.
मग तर पहिली सांग.
अ, सांगा बोल दादा.
अहो त्या सरपंचाने ना मला आणि करण्याला पैसे दिलेत तुमच्या बाईकवर लाईन मारायसाठी.
हा. काय?
हा.
कारण का माहिती का, तुम्ही आहे ना तुमच्या घरगुती भांडणात गुंतले पाहिजे, म्हणजे त्यांना विरोधक राहणार नाही, मग ते झाले मोकळे.
मला सरपंच राजकारणात एवढा नीचपणा करतील?
हा.
हा, फॅमिली पर्यंत माझ्या पोचले सरपंच. नाही नाही, सरपंचाला पिंटू शेटचा इंगा आता दाखवावाच लागणार आहे.
हा पण आमचं नाव सांगू नका बर का, कारण
नाही नाही तुम
ते आमच्या मनाला आणि बुद्धीला पटले नाही म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं.
हा
नाही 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 तुमचं नाव कशातच येऊन देत नाही, पण आता माझा तुम्ही इंगा बघा.
हा. हा, चांगला आहे का? दोन विरोधक वाजणार बारा. चला आता.
चला.
आज आहे ना मी जाबच विचारत असते, हिंमत कशी झाली त्याची. हे ना मग विचारतच असते आता, आज ना सोडतच नसते.
ए आयशू, अरे काय एवढी तनतन करीत चालली, काय झालंय?
काय हो सरपंच? काय नाही, मी चालले त्या तुषारकडं.
आता काय काम आहे तुषारकडं?
अहो त्यांनी लव्ह लेटर दिलंय मला, मला त्याला जाऊन विचारायचंय, मला दिलं कस काय त्यांनी?
तुला तुषारने लव्ह लेटर?
हा मला तुषारनी.
ए काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. तुषारने तुला दिले का?
अहो तुषारनी गोळ्या करण्याकडे दिलं आणि गोळ्या करण्याने मला आणून दिलंय. मग मी आता तुषारकडे चालले जाब विचारायला, त्यांनी मला लव्ह लेटर दिलंच कस काय?
अं, एक काम कर, लय वाद नको घालू, फक्त समजून सांग, आणि नाही ऐकलं तर मी सांगतो त्याला समजून.
हं. नाही तुम्ही नका सांगू, मी माझ्या पद्धतीने सांगते त्याला व्यवस्थित समजून.
पिंटू शेटला ना
मला त्याला विचारायचंच आहे आज.
अरे गोळ्या करण्याने काय कुठं ना केला, आता हे मोकार भांडणं होत्या राव यांची, मिटवली पाहिजे काहीतरी. ए यार काय
पिंटू शेटकडे चालली.
आता पिंटू शेटकडे काय काम आहे तुझं?
अहो त्या पिंटू शेटनी ना माझ्या घरी आग लावून दिलेली आहे आणि गावात माझी बदनामी लावली.
अरे पिंटू शेट आहे ना, जरी राजकारणी माणूस असला ना ते असं काय करणार नाही कधी, कोणाच्या घरी आहे ना असं ब- चाडे लावणार नाही ते माणूस.
अहो लावले त्यांनी टाळ्या. माझा आणि त्या तुषारचा अफेअर म्हणून अख्ख्या गावभर केले त्यांनी.
आणि हे तुला कोणी सांगितलं?
गोळ्या आणि करण्याने सांगितलं मला.
गोळ्या करण्याने सांगितलं.
हा.
एक काम कर, तू पिंटू शेटकडे काय जाऊ नको, अं, तुझा घरी मी पिंटू शेटला सांगतो, किंवा मग तुझे वडील आणि आम्ही त्यांच्याकडे जातो.
नाही नाही, माझं मी मिटवून घेईन ते.
ते काय ऐका ना कोणी, आता गोळ्या करण्याने नेमका कुटाणा केलाय काय हा?
दादा आत्ताशी कुठं बरं वाटायला लागलं.
हा ना तू आहे ना असंच माझ्यासोबत राहत जा, तुला आहे ना लय बरं वाटणार.
बरं बरं, तुमच्या सगळं नाही मी
हे.
ए यार जोडी, काय केलं तुम्ही गावामध्ये?
आम्ही
काय केलं, काय केलं आम्ही?
हा
खोटं बोलायचं नाही.
फट्टा
अहो काहीच केलं नाही सरपंच.
अरे मग काही नाही केलं, मग ती आयुष्य चालली तुषारला बा हाणायला, ती प्राजू चालली ब- पिंटू शेटला जाब विचारायला, मग तुम्ही काहीतरी सांगितल्याशिवाय झाले का?
हम्म.
आम्ही केले? आम्ही नाही केले.
हा, नाही
होय, मग तुमच्याकडे चांगलं बघितलं कळेल का?
हं.
नाही नको सरपंच. त्याचं काय झालं माहिती का, आज गाव लय शांत शांत दिसत होत, म्हणून म्हणलं काहीतरी जरा गोंधळ झाला पाहिजे गावामध्ये, म्हणून मग सांगितलं याच त्याला आणि त्याच त्याला.
हा. तिला काड्या लावून चला चल.
हा.
अरे पण राहू द्या ना कधीतरी गाव शांत, जरा चांगलं असतंय ना गाव शांत राहिलं म्हणजे मी निवांत असतोय ना.
हम्म, पण सरपंच तेच तर आम्हाला देखत नाही ना, तुम्ही निवांत राहिलेले.
होय.
हा. <laughs> सरपंच तुम्ही पण पळा बर का, कारण ते पिंटू शेट येतंय तुम्हाला मारायला.
आता मी का पळू? आता पिंटू शेट मला का मारायला येते?
अहो, पिंटू शेटला आम्ही सांगितलंय ना की सरपंचानी तुमच्या बाईकवर लाईन मारायला गोळ्याला आणि करण्याला पैसे दिलेत म्हणून.
अरे देवा, अरे त्या गोळ्या त्या पिंटू शेट माझा अगोदरच.
पिंटू शेट आलं, पळा लवकर,
अर
ए गोळ्या करण्या, सरपंच कुठे? सरपंच
पळा पळा पळा. करणे आज गावात जरा धिंगाणा झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे आज मला जरा बरं वाटतंय की गावात काहीतरी कुटाणा होतोय.
हा. हा मग कुठं ना करावा तो गोळ्या करण्यास करावा.
बास का, चला का मग, चला.
चला.
अहो पिंटू शेट, मी काय तसा माणूस आहे का राव?
सरपंच तुम्ही थांबा, तुम्हाला माझा इंगच दाखवतो.
पिंटू शेठ तुम्ही थांबा, तुमचे गालच लाल करते मी.
आयुष्य तू मा माग का लागली?
तू थांब, मग तुला सगळं सांगते, थांब आधी.
कळलं का तुम्हाला आता काय झालं ते?
चांगलंच समजलं सरपंच.
बघा ना सरपंच, त्या गोळ्या आणि करण्याने किती मोठा गैरसमज निर्माण करून दिला.
त्या गोळ्या करण्यामुळे आपल्या गावात आपली किती धावपळ झाली सरपंच.
हा ना.
पिंटू शेट खरंच चुकलं माझं, ते गोळ्या करण्याचं ऐकून तुमच्यावर संशय घेतला उगाच मी.
पाहिलं ना मित्रांनो, दुसऱ्याचं ऐकल्यामुळे आपल्यामध्ये किती मोठा गैरसमज निर्माण होतो तो.
उगीच कोणाचं ऐकून एकमेकांच्यात भांडू नका, आधी खात्री करून घ्या, नाहीतर चांगली नाती खराब होतात.
बरोबर आहे.
ए, उठा उठा, पळा पळा.
काय झालं?
पोलीस पकडायला येणार आहेत तुम्हाला.
अरे पण का?
आम्ही पोलिसांना सांगितलंय की तुम्ही सगळे चंदन तस्कर आहे म्हणून.